गगनबावडा करुळ घाटात भली मोठी दरड कोसळली, घाट वाहतुकीसाठी बंद. गेले चार दिवस वादळी वाऱ्यासह कोसळत असलेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. तसेच महामार्गावरील रस्त्यांना तडे जाणे, वाहतूक बंद होणे, दरडी कोसळण्याच्या घटना घडत आहेत. या मुसळधार पावसाने रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्याला अक्षरशः झोडपून काढले आहे. कोल्हापूर गगनबावडा येथील करुळ घाटात भली मोठी दरड कोसळून घाट वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे. दरम्यान दोन दिवसापूर्वीच भुईबावडा घाटात संरक्षण भिंत कोसळली होती. या घटनेनंतर आता करुळ घाटातही मोठ्या प्रमाणात दरडीचा ढीग रस्त्यावर कोसळला आहे. डोंगराचा मोठा भाग रस्त्यावर आल्याने नव्याने बांधलेले संरक्षण कठड्यातील एक संरक्षण कठडा तुटला आहे. गेली सहा महिने रुंदीकरणाच्या कारणास्तव या मार्गावरील वाहतूक बंद आहे. कोसळलेल्या दरडीची हजारो टन माती संरक्षण कठड्यावर येऊन पडली आहे. त्यातील एक संरक्षण कठडा तुटला आहे. सध्या संबंधित ठेकेदार नैसर्गिक आपत्तीचा सामना करत संबंधित यंत्रणेकडून दरडींचा ढीग हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.